पहा, या व्हिडिओमध्ये आपण मुळाक्षरांचा गट पाहणार आहोत. या मुळाक्षरांच्या गटामध्ये आपण उ, न, स, प, त, उ ही मुळाक्षरे पाहणार आहोत. पहा, उ हे कशाचं चित्र आहे?
उंदीर.
तर हे कशाचं चित्र आहे? उंदराचं चित्र आहे. पहा, आता काय केलेलं आहे मी उ या मुळाक्षराला या ठिकाणी चौकोन केलेला आहे, म्हणजेच उ वरील उंदीर झालेला आहे. पहा, आता हे कशाचं चित्र आहे?
उखळ.
हे कशाचं चित्र आहे? उखळ. तर आता मी काय करणार आहे? उ या मुळाक्षराला या ठिकाणी चौकोन करणार आहे. पहा, आता काय करायचं आहे आपल्याला? पहा, यानंतर आपण न हे मुळाक्षर पाहणार आहोत. आता सांगा मला, हे कशाचं चित्र आहे?
नळ.
तर हे कशाचं चित्र आहे? नळाचं चित्र आहे. पहा, आता मी न या शब्दातील न या मुळाक्षराला या ठिकाणी काय केलेलं आहे? चौकोन केलेला आहे. तर न या मुळाक्षरावरून न हा शब्द तयार झाला. पहा, आता हे कशाचं चित्र आहे?
नाक.
नाक. पहा, आता मी काय करणार आहे? नाक या शब्दातील न या मुळाक्षराला चौकोन करणार आहे. पहा, मी कसं या ठिकाणी न या मुळाक्षराला चौकोन करून घेतलेला आहे. तर आता आपण पुढील अक्षर पाहणार आहोत, स. आता पहा, हे चित्र कशाचं आहे?
सायकल.
सायकल. हे चित्र कशाचं आहे? सायकलचे. तर आता मी काय करणार आहे? सायकल या शब्दातील स या मुळाक्षराला चौकोन करणार आहे. पहा, मी स या मुळाक्षराला चौकोन करून घेतलेला आहे. तर आता आपण पुढील चित्र पाहूया. हे चित्र कशाचं आहे?
ससा.
ससा. हे चित्र कशाचं आहे? सशाचं आहे. तर आता मी काय करणार आहे? स या मुळाक्षराला चौकोन करणार आहे. पहा, मी कसा चौकोन केलेला आहे स या मुळाक्षराला. तर पहा, आता आपण पुढील अक्षर पाहूया, प.
तर पहा, हे चित्र कशाचं आहे?
पपई.
पपई. तर आता काय पहा, पपई या शब्दातील प या मुळाक्षराला मी काय केलेलं आहे? चौकोन केलेला आहे. पहा, पपई या शब्दातील प या मुळाक्षराला मी काय केलेलं आहे? चौकोन केलेला आहे. आता पुढचं चित्र पहा कशाचं आहे?
पतंग.
तर मुलांनो, पतंग तुम्ही उडवला असेल. पहा, आता मी काय करणार आहे? पतंग या शब्दातील प या मुळाक्षराला काय करणार आहे? चौकोन करणार आहे. पहा, मी प या मुळाक्षराला चौकोन केलेला आहे. आता पुढील अक्षर आहे त. पहा, आता हे कशाचं चित्र आहे?
तलवार.
तलवार. तर आता तलवार या शब्दातील त या मुळाक्षराला आता मी काय करणार आहे? चौकोन करणार आहे. पहा, तलवार या शब्दातील त या मुळाक्षराला मी काय केलेला आहे? चौकोन केलेला आहे. आता हे चित्र कशाचं आहे सांगा?
तबला.
तबला. हे चित्र कशाचं आहे? तबल्याचं आहे. आता पहा, तबला या शब्दातील त या मुळाक्षराला मी काय करणार आहे? चौकोन करणार आहे. पहा, तबला या शब्दातील त या मुळाक्षराला मी चौकोन केलेला आहे. आता पुढचं मुळाक्षर आहे उ. पहा, आता हे कशाचं चित्र आहे?
ऊस.
ऊस. ऊस तुम्ही खाल्ला असेल. ऊस कसा असतोय?
गोड.
गोड असतो. पहा, आता काय करणार आहे मी? ऊस या शब्दातील उ या मुळाक्षराला चौकोन करून घेणार आहे. पहा, मी कसा उ या मुळाक्षराला चौकोन करून घेतलेला आहे. आता सांगा मला, पुढील चित्रात कोणता अंक आहे?
नऊ.
नऊ. तर आता नऊ या शब्दातील उ या मुळाक्षराला मी काय करणार आहे? चौकोन करून घेणार आहे. पहा, मी कशा पद्धतीनं.
नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.